तणावाच्या पार्श्वभूमीवर Nagpur जिल्ह्यातील सर्व यंत्रणांनी अधिक दक्ष राहण्याच्या सूचना जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर यांनी दिल्या आहेत. खबरदारीच्या उपाययोजनांसाठी Nagpur जिल्हा प्रशासनाच्या सर्व विभाग प्रमुखांची व्यापक आढावा बैठक शनिवारी पार पडली. नागरिकांनी कोणत्याही अफवांवर विश्वास न ठेवता जिल्हा प्रशासनानं दिलेल्या सूचनांचं काटेकोरपणे पालन करावं असं आवाहन त्यांनी केलं.
भारत पाकिस्तान तणावाच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील सर्व यंत्रणांनी अधिक दक्ष राहावं. विभाग प्रमुख व कर्मचाऱ्यांनी कोणत्याही क्षणी आवश्यकता भासेल तिथे उपस्थित राहण्याच्या दृष्टीनं मुख्यालयाच्या ठिकाणी राहणे बंधनकारक आहे. सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांच्या सुट्ट्या रद्द करण्यात आल्या असून प्रशासकीय पातळीवर आवश्यक त्या सर्व उपाययोजना केल्या असल्याचं जिल्हाधिकारी म्हणाले. आरोग्य यंत्रणांनी सर्व आरोग्य सुविधा प्रत्यक्ष खातरजमा करून तत्पर ठेवण्याचे निर्देश या बैठकीत देण्यात आले. Nagpurच्या सामाजिक स्वास्थ्याला व एकात्मतेला बाधा पोहोचविणारे जर कोणी सोशल media द्वारे संदेश पाठवित असेल अथवा खोट्या अफवा पसरवत असेल तर अशा व्यक्तींविरुद्ध पोलिसांतर्फे कठोर कारवाई केली जाईल असा इशारा पोलीस आयुक्त रवींद्र कुमार सिंगल यांनी बैठकीत दिला. कोणत्याही परिस्थितीत जिल्ह्याला डिझेल व पेट्रोलची कमतरता भासणार नाही असं नियोजन शासनानं करून ठेवलंय. त्यामुळं प्रत्येक वाहनधारकांनी घाबरून जाण्याचं कारण नाही. नेहमीप्रमाणे आपल्या आवश्यकतेनुसार व गरजेनुसार लागेल तेवढेच पेट्रोल डिझेल घेण्याच्या सूचना या बैठकीद्वारे करण्यात आल्या. बैठकीला पोलीस आयुक्त रवींद्र कुमार सिंगल, Nagpur सुधार प्रन्यासचे सभापती संजय मीणा, राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दलाचे संचालक डॉक्टर हरिओम गांधी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विनायक महामुनी यांच्यासह विविध आस्थापनांचे इतर अधिकारी उपस्थित होते.